दुर्गासप्तशती पाठ आपण जेव्हा करतो त्यावेळेस आपल्या कुलदेवीची सगळ्यात उच्च कोटीची ही सेवा आहे. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही नक्की करा, कारण हा पाठ केल्यावर आपली कोणतीही कुलदेवी असो आपले तिच्यापर्यंत आपली सेवा ही पोहोचत असते, तिच्यापर्यंत आपली सेवा, तिच्या चरणी आपली सेवा ती रुजू होत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मोस्ट रिक्वेस्टेड हा व्हिडिओ आहे. बघा, आपण जेव्हा 14 पाठ करतो तेव्हा नवचंडी केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं आणि तर 108 पाठ न करता आपल्याला दुर्गासप्तशतीचे 112 पाठ करावे लागतात. 112 दिवस आपल्याला रोज न चुकता आपल्याला पाठ करावे लागतात. तर हे पाठ आपण जेव्हा करतो त्यावेळेस काही नियम अटी आपल्याला पाळावे लागतात, कारण ही कुलदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. तर कारण हा ग्रंथ सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी. आणि हा ग्रंथ आपण जेव्हा वाचतो त्यावेळेस त्याचे नियम अटी पाळून जर वाचला तर त्या सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. त्यामुळे आपल्याला हे नियम पाळूनच आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्या कुलदेवीची सेवा घरातल्या कुलस्त्रीने करायची असते आणि कुलदेवतांची सेवा ही पुरुषांनी करायची असते. कुलदेवी म्हणजे आपली आई आणि कुलदैवत म्हणजे आपले वडील. जर तुम्ही स्वामींची कितीही सेवा केली तरी स्वामी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही किंवा तुमचे कामं करू शकत नाही. जेव्हा तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न असेल, तुमच्या कुलदेवीचा तुम्ही वेळेवर मानसन्मान करत असाल, तुमच्या कुलदेवीची तुम्ही वेळेवर आठवण काढत असाल, तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न असेल तर स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतात. तर आपल्या कुलदेवी बघा, स्वामींची आपण सेवा करतो आणि आपले जर काही कामं नाही झाले तर आपल्याला काय वाटतं की मी एवढी सेवा करतो आणि मग माझे कामं का होत नाही आहे. अशा वेळेस आपण आपली कुलदेवीची आपण सेवा करतो का याच्याकडे लक्ष द्यायचं. आपण वेळेवर मान सन्मान करतो का, घरात काही अडीअडचणी येत असतील, संकटावर संकट येत असतील, घरात आजार पण हटत नसेल, मुलंबाळांची लग्न होत नसतील किंवा आपल्या काही शुभकार्य काढले आहेत तर त्यासाठी त्याच्यामध्ये अडीअडचणी येत असतील, अशा काही समस्या घरामध्ये होत असतील तर 100% तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा वेळेवर मानसन्मान करत नाही आहे, तिची आठवण काढत नाही आहे. मग तुम्ही किती स्वामींची सेवा केली तर ती सेवा तुमची स्वामी जमा करून ठेवतात, त्या सेवेचं तुम्हाला ते फळ देत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करताल त्यावेळेसच स्वामी त्या सेवेचं तुम्हाला फळ देतील. त्याच्यामुळे सांगते, तुम्हाला कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही सडक हा दुर्गा सप्तशतीचा पाठ सेवा करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच तुमचे जे काही अडचणी आहेत त्या दूर करेल. आपल्याला माहिती आहे गडावरची देवी ही तिची मान वाकडी आहे. कारण ती मान वाकडी कशामुळे आहे, जेव्हा मार्कंडेय ऋषी हा ग्रंथ लिहित होता तेव्हा ती देवी कान देऊन तो ग्रंथ त्यांचे ते शब्द ऐकत होते, त्याच्यामुळे त्या देवीची मान वाकडी आहे अशी त्याची मान्यता आहे. दुर्गा सप्तशतीचा 14 पाठ करतो तेव्हा नवचंडी केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं.
आणि आपल्याला माहिती आहे की 108 पाठ नाही करायचे दुर्गासप्तशतीचे, 12 पाठ केल्याने आपल्या घरातली आर्थिक संकट दूर होत असतं, आजार पण दूर होत असतं, मुलाबाळांचे लग्न होण्यास अडचणी निर्माण येत असतील तर त्या दूर होत असतात. त्याचबरोबर घरात मंगलकार्य काही काढलं असेल तर ते त्यात अडीअडचणी येत असतील तर त्या पण दूर होत असतात. घरातले सगळे संकट हे दूर होत असतात आपल्या कुलदेवीची आपण सेवा केली तर. कारण कुलदेवी ही आपली आई असते आणि बरेच जणांना कुलदेवी माहिती नसते, तर मग ते काय करतात की आपल्या जे ग्रामदैवतांची सेवा करत असतात. कारण गावाकडे गावा शेजारी एखाद्या देवीचं मंदिर असलं की ते त्याच देवीला कुलदेवी म्हणून समजून त्याच देवीची सेवा, त्याच देवीचा मानसन्मान करतात, त्याच देवीच्या दर्शनाला जातात. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपण आई सोडून मावशीची सेवा करत असतो, कारण ग्रामदैवत ही कधीही आपली कुलदेवी नसते, एवढं आपण लक्षात ठेवायचं. आपल्या एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये किती 3.5 पीठं आहेत. 3.5 पीठं म्हणजे आपली तुळजापूरची देवी, माहूरची देवी, महालक्ष्मी आणि गडावरची सप्तशृंगी देवी, ह्या देव्या आपल्या कुलदेवता आहेत. आणि याच्यापैकी तुमची कोणती तरी एक कुलदेवी आहे हे तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर केंद्रात जायचं, आपलं आडनाव सांगायचं, त्यानुसार आपली कुलदेवीची ओळख ते करून देतात. त्यानुसार आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची, तिचा मान सन्मान करायचा आणि मग आपल्या घरातले ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होत असतात. तर दुर्गासप्तशतीचा पाठ कसा करायचा बघा. दुर्गासप्तशतीचा पाठ आपण जेव्हा करतो त्यावेळेस स्वामी स्तवन घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, त्याच्यानंतर 24 वेळेस गायत्री मंत्र घ्यायचा, 24 वेळेस नवार्ण मंत्र घ्यायचा, त्याच्यानंतर श्रीसुक्ताचं एक वेळेस पठण करायचं आणि पाठाला सुरुवात करायची. पाठाला सुरुवात करते वेळेस आपल्याला डायरेक्ट कधीही पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची नाही आहे. दैव्या कवचपासून आपल्याला जे सुरुवात करायची तर ते थेट क्षमा प्रार्थनापर्यंत आपल्याला पाठ वाचायचा आहे. एकूण 13 अध्याय आहेत, 13 अध्याय तर वाचायचेच आहेत, पण अगोदर काही सेवा असतात, 13 अध्याय झाल्यावर काही सेवा असतात, ते आपण आपल्याला घ्यायचे असतात, तरच आपला एक पाठ पूर्ण होतो आणि एक पाठ केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर क्षमा प्रार्थना पण नक्की आवर्जून घ्यायची, कारण क्षमा प्रार्थना आपण जर घेतली तर काय होतं की आपण पाठ वाचते वेळेस आपल्याला जांभळी आली, शिंक आली, आळस आला तर किंवा वाचण्यामध्ये काही उच्चार गलत झाला तर त्या सगळ्याची जी क्षमा असते ती आपण देवीला मागत असतो क्षमा प्रार्थना म्हणून, आणि देवी आपल्याला माफ करत असते. त्याच्यामुळे क्षमा प्रार्थना ही नक्की घ्यायची. त्याच्यानंतर एक माळ नवार्ण मंत्राची घ्यायची, पूर्ण पाठ वाचणं झाल्यावर शेवटला एक माळ नवार्ण मंत्राची घ्यायची. त्याच्यानंतर आपल्या नित्यसेवाच्या ग्रंथामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, ते स्तोत्र एक वेळेस वाचायचं. असा पूर्ण देवीचा एक पाठ तुमचा पूर्ण होत असतो. तर असे एकूण 112 पाठ तुम्हाला करायचे आहेत.
112 पाठ केल्याचं काय फळ मिळतं? तर बघा, आपल्या घरातले काही जे अडीअडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहेत, ते सगळे दूर होत असतात. आपल्या कुळाचा उद्धार देवी करत असते. मग त्यामुळे आपल्याला देवीची ही सेवा सगळ्यात उच्च कोटीची मानली जाते. त्यासाठी आपल्या घरामध्ये नित्यनियमाने आपल्या कुलदेवीची सेवा ही करायची असते. आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, येणारा पैसा घरात टिकत नाही आहे, त्याचबरोबर कष्टाचं फळ मिळत नाही आहे, घरात खूप चिडचिड, वादविवाद, न कारण घरामध्ये भांडणं होतात किंवा आपल्या घरामध्ये मुलांचं मुलींचे लग्न होत नाहीत, लग्नाला आलेले आहेत पण येतात पाहुणे, त्याचबरोबर बघून जातात, गेल्यावर काहीच ते कळवत नाही आहे किंवा जमलेलं लग्न मोडतं, बरं घरामध्ये मुलबाळ होत नाही आहे किंवा 2-3 महिने झाले की गर्भपात होतो, असं काही समस्या असतील तर तुमच्या देवीच्या कुठे ना कुठे सेवा तुमची कमी पडलेली आहे आणि तुमच्या घरामध्ये त्याच्यामुळे ह्या अशा अडीअडचणी निर्माण होतात. बघा, गर्भपात होणं म्हणजे काय? कारण आपली कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, ती कुळ सांभाळत असते आणि तुम्ही तिच्या वेळेवर मान जर सन्मान नाही केला तर तुमचा कुळाचा ती सर्वनाशसुद्धा करते. त्याच्यामुळे कुलदेवीची वेळेवर आठवण काढणं, वरचा मुख्य ठिकाण जाऊन मान सन्मान करणं, नवीन लग्न झालं असेल तर त्या नवीन जोडप्यालासुद्धा मुख्य ठिकाण जाऊन देवीचे दर्शन घ्यायला लावायचं, तिचा मान सन्मान करायचा, तरच त्यांचा संसार हा पुढे सुखाचा होतो. नाहीतर खूप जास्त अडीअडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. त्याच्यामुळे कुलदेवीची सेवा ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा असते आणि ती आपल्याला करावीच लागत असते, तरच आपल्या घराचा, आपल्या संसाराचा उद्धार होत असतो. तर 112 पाठ तुम्हाला करायचे आहेत, तर तुम्हाला संकल्प करायचा आहे, कारण कोणतीही सेवा संकल्प केल्याशिवाय ती आपली पटकन त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण संकल्प करणं म्हणजे काय? आता तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाता, जर तुम्ही डायरेक्ट जर गेले तर तुम्हाला नंबरला लागावं लागतं आणि तुम्ही जर अपॉइंटमेंट घेऊन जर गेले तर तुम्हाला डायरेक्ट तुमचा तिथे नंबर लागतो, तुम्हाला बसायची नंबरला लागायची वगैरे गरज पडत नाही. तसंच असतं संकल्पाचं. संकल्प जर केला तर आपली जी काही सेवा आहे ती पटकन देवापर्यंत पोहोचते आणि त्या सेवेचं पटकन देवसुद्धा आपल्याला फळ देत असतो. आणि तुम्ही संकल्प नाही केला आणि इकडे नुसती सेवाच तुमची चालू आहे, एकावर एक एकावर एक पाठ चालू आहेत, त्या देवाला कळतच नाही की तुम्ही सेवा कशासाठी करताय आणि मग त्या सेवेचं फळ काय होतं की लेट भेटतं आपल्याला, उशिरा भेटतं. तर असं आहे संकल्पाचं. संकल्प केला की पटकन सेवा रुजू होत असते. त्याच्यामुळे संकल्प कोणत्याही सेवासाठी संकल्प हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर संकल्प करायचा, घरातल्या कुलस्त्रीनेही आपल्या कुलदेवीची सेवा करायची. पाठ करते वेळेस साडी घालायची, हातात बांगड्या घालायच्या, डोक्याला कुंकू लावायचं, खाली आसन बसायला घ्यायचं, आपल्या कुलदेवीचा देवघरात टाक असेल तर तिला हळदी कुंकू द्यायचं, फुल व्हायचं, तिची पंचोपचार पूजा करायची आणि पाठाला सुरुवात करायची. पूर्ण पाठ झाल्यावर देवीची आरती करायची. त्याच्यानंतर पाठ करते वेळेस कोणाच्या घरचं खायचं नाही, सहसा बाहेर जाणं टाळायचं, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही आहे. नवार्ण मंत्र जो आहे तो आपल्या देवीचा सगळ्यात प्रभावी मंत्र आहे. तो मंत्र सतत घरामध्ये त्याचा उच्चार करत राहायचा. त्याच्यानंतर घरामध्ये आपल्या मांसाहार खायचा नाही आहे, कोणीच खायचा नाही आहे सहसा. जर खात असतील दुसरे तर खाऊ द्या, पण जो काही सेवा करतो त्यांनीही खायचा नाही आहे. पुढे 112 जर पाठ केले तर तुमच्या देवीचे जे काही मुख्य ठिकाण आहे तिथे जाऊन देवीचा मानसन्मान करायचा. 11 अलंकार घेऊन जायचे, पातळ ओटीचं सामान पूर्ण घेऊन जायचं, देवीचा मानसन्मान करायचा, सहकुटुंब सहपरिवाराने जाऊन देवीला पूर्ण वर्णाचा नैवेद्य खाऊ घालायचा आणि देवीची आशीर्वाद घ्यायचा. तर बघा, तुमच्या घरातले सगळे संकट, सगळे दुःख दूर होतील, तुमच्या सगळ्या कामांना तुम्हाला गती मिळेल आणि तुमच्या कुळाचा तुमच्या उद्धार होईल या सेवेनं. असे 112 पाठ करायचे. 112 पाठ करते वेळेस त्याच्यात खंड पडू द्यायचा नाही. मासिक धर्म जर आला तर तुम्हाला ते दिवस स्किप करायचे, नंतर पुढे कंटिन्यू सेवा करायची. आणि 112 पाठ करते वेळेस 112 दिवसामध्ये ते पाठ कंप्लीट होतील असा प्रयत्न करायचा. कुठे बाहेर गेला तुम्ही त्याच्यामुळे तुमचा पाठ वाचायचा राहिला असं होता कामा नये. त्याच्यामुळे सांगते, पाठ करते वेळेस, सुरुवात करते वेळेस विचार करून तुम्ही सेवेला बसा. त्याच्यामुळे देवीची सेवा करते वेळेस खूप आपल्याला विचार करावा लागतो आणि होत असेल तर ही सेवा तुम्ही करा, कारण कुलदेवीची ही सेवा सगळ्यात प्रभावी मानली जाते आणि खूप जास्त पवित्र हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे ह्या ग्रंथाचं जेव्हा आपण पठन, मनन, चिंतन करतो त्यावेळेस आपल्याला काही नियम धर्म पाळूनच त्याची आपल्याला सेवा करावी लागते. नक्कीच तुमच्या जे काही अडचणी आहेत त्या दूर होतील आणि देवीचा कृपाआशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.